एक अतिशय महत्त्वाचा निर्मा निर्णय गृहनिर्माण विभागाचा झालेला आहे. गेल्या अनेक दिवसापासून त्याच्यावर गृहनिर्माण विभाग आणि सर्वच जण अधिकारी त्याच्यावर अभ्यास करून एक परिपूर्ण असं गृहनिर्माण धोरण जे आहे, हे नवीन गृहनिर्माण धोरण दोन हजार सात नंतर आता आपण त्याचा निर्णय घेतलेला आहे. माझं घर माझा अधिकार असं सर्वसमावेशक असं धो गृहनिर्माण धोरण आपण या ठिकाणी मंजूर केलेलं आहे. जवळपास दोन हजार तीसपर्यंत पस्तीस लाख घरं या ठिकाणी बांधण्याचं उद्दिष्ट आहे आणि सत्तर हजार कोटीची गुंतवणूक यामध्ये होणार आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर घरं उपलब्ध होतील आणि सर्वसामान्य माणसांना परवडणारी घरं, परवडणारी भाड्याची घरं हा देखील एक संकल्पना या आपल्या नवीन गृहनिर्माण धोरणामध्ये आहे. कारण परवडणारी घरं लोकांना मिळाली पाहिजे, हा महत्त्वाचा निर्णय यामध्ये आपण हे केलेला आहे. आणि म्हणून आर् अल्प उत्पन्न गट, त्याचबरोबर आर्थिकदृष्ट्या सर्वसामान्य माणसांना, दुर्बल घटकांसाठी देखील यामध्ये तरतूद आपण केलेली आहे. आणि म्हणून पहिल्यांदाच एक असं सर्वसमावेशक, यामध्ये ज्येष्ठ नागरिक आहेत, आपल्या वर्किंग वुमन आहेत, जे नोकरी करणारे आपल्या लाडक्या बहिणी आहेत, नोकरदार महिला, विद्यार्थी आणि औद्योगिक कामगार आणि त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक यासाठी देखील या धोरणामध्ये आपण त्याचा अंतर्भाव केलेला आहे, जेणेकरून परवडणारी घरंही मिळतील, परवडणारी भाड्याची घरं मिळतील, जेणेकरून मुंबई एम एम आर या संपूर्ण भागामध्ये या ठिकाणी लोकांना घरं विकतही घेता येतील, नोकरीनिमित्त आलेल्या लोकांना ते घरं भाड्याने मिळतील, पण दहा वर्षानंतर ती घरं त्यांना विकतही घेता येतील, अशा प्रकारचा. आणि विद्यार्थ्यांसाठी देखील आपण योजना केली आहे, ज्येष्ठांसाठी देखील योजना केलेली आहे, गिरणी कामगारांसाठी आपण योजना केलेली आहे आणि त्याचबरोबर आपले मुंबईतले डबेवाले यासाठी देखील यामध्ये अंतर्भाव आहे. यामध्ये पोलिसांसाठी देखील आपण विचार केला आहे, पोलिसांचं देखील हाऊसिंग आहे गृहनिर्माण धोरण, पण या गृहनिर्माणच्या माध्यमातून सर्वसमावेशक सगळ्यांना परवडणारी घरं मिळाली पाहिजे अशा प्रकारची भूमिका आपल्या सरकारने घेतली आहे. मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली आज बैठक झाली आणि त्यामध्ये आपण निर्णय घेतला आहे. त्याचबरोबर A I based state housing information portal जे शिप हे पोर्टल जे आहे या धोरणाअंतर्गत आपण पहिल्यांदा सुरू करतोय आणि त्यामुळे घरांची मागणी आणि पुरवठा, घरं आपली कुठं कुठं आहेत या पोर्टलवर लोकांना कळतील आणि लोकांना सोयीचं होईल की आपण कुठं अर्ज करायचा आणि नेमकं म्हणजे त्याची ससे होलपट होणार नाही, त्याला बरोबर घरांची माहिती कळेल आणि त्यामुळे त्याला घर घेणं देखील शक्य होईल. आणि यामुळे संपूर्णपणे या पोर्टलमुळे पूर्णपणे ट्रान्सपरन्सी येईल आणि याचा फायदा लोकांना होईल. त्याचबरोबर महाआवास ॲप देखील आपण तयार केलेला आहे. या ॲपवर देखील लोकांना अर्ज करता येतील घरांसाठी, ही देखील आपण सुविधा दिलेली आहे. आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या संकल्पनेमधून वॉक टू वर्क जे आपण धोरण राबवतोय याचा औद्योगिक क्षेत्रामध्ये उपयोग होईल आणि औद्योगिक क्षेत्रात जे काम करतात त्या कामगारांना मगाशी मी म्हटल्याप्रमाणे त्याचा फायदा होईल. दहा वर्ष त्यांना ते भाड्याची घरं असतील पण दहा वर्षानंतर त्यांना ती विकतही घेता येतील. त्यामुळे का औद्योगिक वसाहतींच्या बाजूला झोपडपट्ट्या होणार नाहीत आणि म्हणून आपण ही घरं दिल्यानंतर, मोठ्या प्रमाणावर घरं बांधल्यानंतर झोपडपट्टी बिलकुल अनधिकृत बांधकाम, एकही झोपडपट्टी किंवा एकही अनधिकृत बांधकाम होता कामा नये अशा प्रकारचा देखील आपण निर्णय घेतला आहे. कारण शेवटी आपण मागणी आणि सप्लाय आणि डिमांड आणि सप्लाय याचा ताळमेळ घालण्याचा प्रयत्न यामधून आपण करतोय. आणि त्याचबरोबर एकात्मिक नियोजनाच्या माध्यमातून जे आपण क्लस्टर केलेलं आहे, सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये एस आर एचं क्लस्टर केलं आहे आणि क्लस्टरमुळे एक एस आर ए जर आपण उभा केला तर त्यामध्ये कुठलीही अम्युनिटी आपल्याला देता येत नाही, कारण स्टँड अलोन बिल्डिंग उभ्या राहतात, त्याच्या आजूबाजूला आपल्याला स्पेसही देता येत नाही, कुठलं मोकळी जागाही ठेवता येत नाही. पण असे चार पाच क्लस्टर एकत्र केल्यामुळे तिथं तुम्हाला मोठ्या प्रमाणावर ॲम्युनिटी देता येतात, तिथं तुम्हाला गार्डन देता येईल, तिथे क्लब हाऊस देता येईल, तिथे आपल्याला ओपन ग्राउंड देता येईल, त्याचबरोबर पार्किंगची सुविधा देता येईल, वैद्यकीय सुविधा देता येईल. या सगळ्या सुविधा ॲम्युनिटी क्लस्टरमुळे आपल्याला देता येतील. मग हे क्लस्टर झोपडपट्टी पुनर्वसन योजना ज्या एस आर ए आहेत त्यांचं क्लस्टर आपण करू. त्याचबरोबर म्हाडाचं देखील क्लस्टर मुंबईमध्ये किंबहुना मुंबई एम एम आरमध्ये आणि या ठिकाणी क्लस्टरच्या माध्यमातून जर आपण विकास केला तर पूर्णपणे एक नियोजनबद्ध विकास या क्लस्टरच्या माध्यमातून होईल. कारण आपण पूर्वी पाहिलं एक एक डेव्हलपर एक एक बिल्डिंग बांधतो आणि त्यामुळे ती स्टँड अलोन बिल्डिंग असल्यामुळे त्याला आजूबाजूला कुठलंही स्पेस देता येत नाही, मोकळी जागा ठेवता येत नाही. या क्लस्टरमुळे खूप मोठ्या प्रमाणावर ईज ऑफ लिव्हिंग, चांगल्या पद्धतीचं त्यांचं जीवनमान जे आहे आपल्याला लोकांना देता येईल, त्यांचं राहणीमान उंचावेल आणि याचा फायदा सर्वसामान्य लोकांना होईल. आणि त्याचबरोबर आतापर्यंत फक्त गृहनिर्माण हाऊसिंगमध्ये एस आर ए आणि म्हाडा हे दोनच लोक यामध्ये काम करत होते. आत्ता या संपूर्ण ज्या काही क्लस्टर आहेत मुंबईतल्या एस आर ए दोनशे ब्याऐंशी जे रखडलेले प्रकल्प आहेत याला चालना देण्यासाठी आता त्यामध्ये एस आर ए म्हाडाबरोबर M M R D A, त्याचबरोबर B M C, CIDCO, M I D C, M S R D C आणि महाप्रीत या गव्हर्मेंट अथॉरिटीज ज्या आहेत या अथॉरिटीजला देखील आम्ही अधिकार दिलेले आहेत की यामधून ते जेवीच्या माध्यमातून जेवी करून या रखडलेल्या झोपडपट्ट्यांचा पुनर्विकास, रखडलेल्या म्हाडाच्या इमारतींचा, धोकादायक इमारतींचा पुनर्विकास हे सहज शक्य होईल आणि ज जॉईंट व्हेंचरच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला तेही देता येईल. मला वाटतं अशा प्रकारचा निर्णय हा आपण पहिल्यांदा घेतलेला आहे आणि म्हणून हा निर्णय या ठिकाणी झोपडपट्टी मुक्त शहरं करण्यासाठी घेतला आहे. हा फक्त मुंबई एम एम आर पुरता मर्यादित नाही, संपूर्ण राज्यभर याची व्याप्ती आहे. राज्यभरामध्ये सगळीकडे ज्या ठिकाणी झोपडपट्ट्या आहेत त्या ठिकाणी ही योजना लागू होईल. म्हाडाच्या इमारती आहेत त्या ठिकाणी देखील ही या योजना लागू होती.
एम एम आर रिजन आणि एस आर एचे अनेक प्रकल्प जे आहेत ते रखडलेले आहेत, पुनर्विकास प्रकल्प जे रखडलेले आहेत, त्यांना मार्गी लावणं आणि वेळेवरती पूर्ण करणं ही देखील मोठी जबाबदारी.
आणि सर, यात सगळ्यात महत्वाचा प्रश्न परवडणारी घरं म्हणता आहात. सिडकोनं किंवा म्हाडानं ऑलरेडी बांधलेली जी घरं आहेत ते परवडत नाहीत म्हणून लोक तुमच्याकडे तक्रारी करतायत, लेखी निवेदनं देत आहेत, तर ते त्याच्यात मार्ग कसं काय काढणार?
यामध्ये बिलकुल सर्वसामान्य माणसाला घर विकत घेता आलं पाहिजे, ते परवडणारं असलं पाहिजे, चांगल्या दर्जाचं असलं पाहिजे आणि वेळेवर हे घर बांधलं गेलं पाहिजे. हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आपण हा निर्णय घेतलेला आहे. मला वाटतं आतापर्यंतच्या धोरणांमध्ये सर्वोत्कृष्ट असं धोरण गृहनिर्माण विभागाने या ठिकाणी तयार केलेलं आहे, जे सर्वसमावेशक आहे, सर्वसामान्यांसाठी आहे.
सर, आपण मुख्यमंत्री असताना देखील एक विजन ठेवलं होतं की बाहेर गेलेला जो अं, सामान्य मुंबईकर आहे तो मुंबईमध्ये परत आला पाहिजे, त्यासाठी किती उपाय उपयोगी आहे?
बिलकुल, म्हणून तर आम्ही म्हणून एस आर ए आणि म्हाडाबरोबर या इतर ज्या एजन्सी अथॉरिटीज आहेत, प्राधिकरणं आहेत, त्यांना आपण एकत्र केलेलं आहे. याचं मुख्य मुद्दा मुद्दा की बाबा दोन क्लस्टर म्हाडाने घेतले, दोन क्लस्टर एस आर एने घेतले, दोन एम एम आर डीने घेतले, दोन बी एम सीने घेतले, एम I D सीने घेतले, एम एस आर डी सीने घेतले, सिडकोने घेतले. तर अशामुळे मोठ्या प्रमाणावर क्लस्टर पुनर्विकास होईल आणि मुंबईमध्ये मुंबई मोठ्या प्रमाणावर झोपडपट्टी मुक्त होईल आणि मुंबईकर जो मुंबईच्या बाहेर फेकला गेलेला आहे त्याला आता भाडंही मिळत नाही. एखादा बिल्डर एक इमारत बांधून सोडून दिला आहे, वीस पंचवीस वर्ष त्याला डेव्हलपमेंट होत नाही. या मुंबईकर मुंबईच्या बाहेर फेकला गेला आहे, अगदी नालासोपारा, बदलापूर, अंबरनाथपर्यंत गेला आहे, त्याला पुन्हा मुंबईमध्ये आणण्यासाठी या ठिकाणी ही योजना आम्ही सुरू केलेली आहे. आणि म्हणून मुंबईकरांसाठी फार मोठा फायदा या नवीन गृहनिर्माण धोरणाच्या माध्यमातून होईल, मोठी इन्व्हेस्टमेंट होईल आणि त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर घरंही उभी राहतील. का कारण परवडणारी घरंही लोकांना मिळतील आणि त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर अर्थव्यवस्थेला देखील यामध्ये चालना मिळेल, कारण शेवटी इकॉनॉमी बूस्ट होईल. ही पूर्ण एक इकोसिस्टीम आहे, एकावर एक असं निगडीत हे सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे मी या ठिकाणी आज आमचं जे हाऊसिंग डिपार्टमेंट आहे त्यांचे सर्व अधिकारी आहेत, त्यांचं म्हणजे सेक्रेटरी असतील, बाकी अधिकारी जे आहेत, व्ही पी आहे, बाकी एस आर एचे आपले सी ओ आहेत, हे जे जे सर्व अधिकारी, या सर्व अधिकाऱ्यांनी एक सर्वसमावेशक एक अशी चांगली पॉलिसी केलेली आहे. ही लोकहिताची पॉलिसी आहे आणि मी गृहनिर्माण मंत्री असताना ही पॉलिसी होती आहे, त्यामुळे मला समाधान आहे की लाखो लोकांना आपण घरं देऊ शकतो. प्रधानमंत्री महोदयांचं जे विजन आहे हाऊसिंग फॉर ऑल, सर्वांसाठी घरं, ते कुठंतरी आपण त्याला चालना देतो आहे.
पन्नास लाखापेक्षा जास्त मुंबईकरांना याचा फायदा, पन्नास लाखाहून अधिक मुंबईकरांना याचा फायदा मिळेल मुंबईमध्ये, पन्नास लाखापेक्षा अधिक रहिवासी.
बिलकुल यामध्ये आमचा उद्देशच आहे की पुढच्या पाच वर्षामध्ये पस्तीस लाख घरं या ठिकाणी बांधण्याचा उद्देश आहे आणि त्यासाठी वेगवेगळ्या एजन्सीज आहेत. म्हणजे हे शक्य काही लोक म्हणतील एवढे घरं कसे का बांधणार, परंतु आम्ही ज्या सरकारी एजन्सीज आहेत, ज्या अथॉरिटीज आहेत त्यांना देखील त्याच्यामध्ये घेण्याचं कारण, जसं रमाबाई आंबेडकर नगर सतरा हजार घरांचा प्रकल्प आहे, सतरा हजार म्हणजे एस आर ए प्रकल्प आहे, त्यांना पंचवीस वर्ष भाडं नव्हतं, पंचवीस वर्ष त्यांना आम्ही मागच्या वेळेस एकशे पाच कोटी भाडं दिलं. आजही काही लोकांना तिथं भाडं दिलं आणि ती आता जी जागा आहे ती एम एम आर डी एला या ठिकाणी एस आर एच्या माध्यमातून वर्ग होते आणि तिथं आता मोठ्या प्रमाणावर इमारतींचं काम सुरू होईल. त्यामुळे हे जे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे म्हणाले होते बाळासाहेब की चाळीस लाख लोकांना मोफत घरं देणार, ते टप्प्याटप्प्याने आतापर्यंत ज्या गतीने व्हायला पाहिजे ते झालं नाही, परंतु आत्ता या ठिकाणी याला खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणावर गती मिळेल. आणि आमचं महायुती सरकार, देवेंद्रजी, मी, अजितदादा, आम्ही आणि आमचे सर्व सहकारी या योजनेला गती देणार. आणि ही योजना जी आहे, हे धोरण जे आहे हाऊसिंगचं, सर्व समावेशक आहे.
कोविड कोविड संसर्गाचा प्रादुर्भाव वाढत आहे,
सर, हाउसिंग पॉलिसी को लेकर आज
हाउसिंग पॉलिसी को लेकर आज डिसीजन कैबिनेट में लिया है. आप हाउसिंग मिनिस्टर हैं, अ, इसके पहले ही आपने कहा ये धोरण लाने की मांग की थी, आज पूरा हुआ, क्या कहेंगे?
अ, आज हाउसिंग की नई पॉलिसी अनाउंस हुई है. आज के कैबिनेट में मुख्यमंत्री देवेंद्र जी की अध्यक्षता में अ, आज मेरा घर मेरा अधिकार, ऐसी माझं घर माझा अधिकार ही अ, सर्वसमावेशक ऐसी ये जो पॉलिसी आज नई बनाई है, इससे मुझे बहुत समाधान है कि इसमें सभी लोगों को घर मिलेंगे. अगले पाँच साल में दो हज़ार तीस तक पैंतीस लाख घर बनाने का पूरा टारगेट है. इसमें सत्तर हज़ार करोड़ की लागत होगी और निश्चित रूप से इसमें सभी वर्ग के जो अ, आम आदमी है, जो अल्प उत्पन्न गट के लोग हैं, जो दुर्बल घटक है, ये इनको सबको इसमें शामिल किया है. इसमें सभी लोगों को शामिल कर किया है. इसमें हमारे अ, जो लाडली बहन जो है, जो काम करने वाली नौकरदार महिला है, उसके ज्येष्ठ नागरिक है, स्टूडेंट है, औद्योगिक कामगार है, ये गिरणी कामगार है, ऐसे सब लोगों का समावेश ये हमारी नई पॉलिसी में किया हुआ है. और इसलिए ये जो जहाँ इंडस्ट्री होगी वहाँ वहाँ भी घर बनाए जाएंगे, ताकि दस साल तक उनको रेंट में मिलेगा, दस साल के बाद वो खुद मालिक बन जाएगा. इसीलिए ये जो पॉलिसी है वो सभी लोगों के लिए फ़ायदेमंद है. इसमें हमने एक पोर्टल तैयार किया है, State Housing Information Portal, A I based है. इसके ऊपर कहाँ कितने घर उपलब्ध है, कहाँ कितने घरों को हम अर्जी कर सकते हैं, ये पूरी जानकारी वहाँ मिलेगी और ये पूरी ट्रांसपेरेंसी होगी, ट्रांसपेरेंट होगा और इसमें डिमांड और सप्लाई ये दोनों का तालमेल बिठाने का काम करेंगे. इसलिए इसमें महाआवास ऐप भी तैयार किया है, उस पर से भी उस ऐप से भी ग्राहक जो है, हमारा नागरिक है, वो अर्जी कर सकता है और घर ले सकता है. आदरणीय प्रधानमंत्री महोदय जी का जो संकल्प है कि वॉक टू वर्क, ये जो पॉलिसी है वो भी हम लोग यहाँ पर इम्प्लीमेंट कर रहे हैं. ये औद्योगिक इंडस्ट्रियल कॉरिडोर में, इंडस्ट्रियल एरिया में ये घर बनाएंगे तो वहाँ स्लम नहीं होगा, झोपड़पट्टी नहीं बसेगी और कामगारों को घर मिलेगा. मैंने कहा जैसे दस साल तक वो रेंटल में रहेगा, दस साल के बाद वो खरीदी कर सकता है. और इसमें पूरी तरह जितने भी मुंबई में स्लम है, मुंबई में एम एम आर में स्लम है या पूरे राज्य भर में स्लम है, म्हाडा की जो धोखादायक इमारतें हैं, ये सभी का क्लस्टर, ये क्लस्टर डेवलपमेंट के माध्यम से हम डेवलपमेंट करेंगे, विकास करेंगे। अभी तक सिर्फ एस आर ए और म्हाडा कर रही थी, लेकिन अभी नई पॉलिसी में उसमें एम एम आर डी ए भी करेगी, बी एम सी भी करेगी, सिडको भी करेगी, एम I D C करेगी, एम एस आर डी सी करेगी, महाप्रीत भी करेगी। ये हमारी गवर्नमेंट अथॉरिटीज़ है, ये भी इसमें शामिल हो जाएगी, ताकि दो चार दो चार क्लस्टर वो भी बनाएंगे। क्लस्टर मतलब क्या है? क्लस्टर मीन्स एक एस आर ए की अगर हम रीडेवलपमेंट करते हैं, एस आर ए को डेवलप करते हैं, तो उसको कोई एम्यूनिटी नहीं मिलेगी क्योंकि जगह कम होगी। लेकिन क्लस्टर इकट्ठा हम करते हैं तो उसमें गार्डन होगा, वहाँ पर एम्यूनिटी होगी, पार्किंग होगी, वहाँ ग्राउंड होगा, अस्पताल होगा, ये सब मतलब पूरी तरह प्लानिंग सिटी के लिए ये क्लस्टर की संकल्पना हमने लाई है। और ये इसको आगे बढ़ाने के लिए, इसको ताकत से आगे बढ़ाने के लिए, इसकी गति बढ़ाने के लिए ये हमारी गवर्नमेंट अथॉरिटीज़ को इसमें शामिल किया है। इसीलिए ये जल्द से जल्द पैंतीस लाख घर बनाने का टारगेट अगले दो, दो हज़ार तीस तक पूरा हो जाएगा। अफोर्डेबल घर मिलेगा, अफोर्डेबल रेंटल हाउस मिलेगा और उसके साथ अर्थव्यवस्था को भी एक चालना जो करते हैं, कहते हैं कि अर्थव्यवस्था को बढ़ावा मिलेगा, क्योंकि दो सौ तिरासी प्रोजेक्ट ऐसे है कि पिछले कई सालों से प्रलंबित है क्योंकि डेवलपर ने उनको छोड़ दिया है। अभी मैं एक उदाहरण के तौर पर बताऊंगा कि घाटकोपर में रमाबाई अंबेडकर नगर जो है, सत्रह हज़ार घरों का एस आर ए है। अभी पच्चीस साल वहाँ कुछ भी नहीं है, उनको भाड़ा भी नहीं मिलता है, कुछ भी नहीं मिलता है। अभी M M R D A और एस आर ए ने उनको एक सौ पाँच करोड़ रुपया भाड़ा दिया है, रेंट। और जो मुंबई के बाहर रहने को गए, नाला सोपारा गए, अंबरनाथ बदलापुर गए, अब वो फिर मुंबई में वापस आएंगे। जो मुंबई कर मुंबई से बाहर गया है उसको फिर मुंबई में लाने का ये काम इस पॉलिसी में हम लोग कर रहे हैं। इसलिए ये पॉलिसी पूरी तरह फुल प्रूफ पॉलिसी है और प्रधानमंत्री जी का जो सपना है हाउसिंग फॉर ऑल, सभी लोगों को घर मिले, तो कोई भी नई झोपड़पट्टी नहीं बनेगी, नई नया अतिक्रमण नहीं होगा, कोई भी अनधिकृत बांधकाम नहीं होगा। इसके ऊपर भी कड़ा निर्णय लिया है।
सर, नवीन सहकारी मंत्रिमंडळात आले भुजबळ साहेबांच्या सहभागानंतर काय वातावरण होतं कॅबिनेटच्या बैठकीमध्ये?
सर, कांग्रेस के राष्ट्रीय अध्यक्ष कांग्रेस के राष्ट्र
नाही, काय वातावरण काय सगळं चांगलं होतं।
सर, कांग्रेस के राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे ने प्रधानमंत्री को लेकर विवादित बयान दिया है। उन्होंने कहा है कि ऑपरेशन सिंदूर एक छोटी सी जंग है, प्रधानमंत्री खुद कश्मीर क्यों नहीं गए और टूरिस्ट को क्यों भेजा?
देखिए, ऐसे वक्त पर ऐसी बयानबाजी करना, राजनीति करना, ये बहुत ही निंदनीय है, ये बहुत ही दुर्भाग्यपूर्ण है। क्योंकि आपने देखा पहलगाम में हमारे बहनों का सिंदूर उजाड़ा गया तो तुरंत एक्शन को रिएक्शन देने का काम आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ने किया और तुरंत जो आतंकवादियों ने पहलगाम में जो हमला किया था, हमारे बहनों का सिंदूर उजाड़ा था, वो ऑपरेशन सिंदूर के माध्यम से उन्होंने आतंकवादी अड्डे पाकिस्तान के, पाकिस्तान में आतंकवादी अड्डे अड्डों को तहस नहस कर दिया है। ये किसने हिम्मत बताई है? मैं यही पूछना चाहता हूँ उनको कि आज तक ये पाकिस्तान के आतंकवादी या पाकिस्तान का पूरा हाथ उसमें है कि छब्बीस ग्यारह का मुंबई का हमला, मुंबई में हुए बम स्फोट, संसद पर हुआ दिल्ली में हमला और सरहद पर हमेशा हमारे सैनिकों के ऊपर होने वाला हमला, एक बार तो हमारे सैनिकों की गर्दन काटकर पाकिस्तान में ले जाने का ये निंदनीय एक कृत्य काम आतंकवादी ने किया। तभी किसकी सरकार थी? तभी यही कांग्रेस की सरकार थी। तब कोई मुंह से बात ही नहीं निकली, एक्शन की तो बात दूर रह गई। और इसलिए हिम्मत से ये जो निर्णय लिया है आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी ने, वो तारीफ काबिल है। और पाकिस्तान को भी दिखाया है ये हिंदुस्तान तुम्हारा बाप है, बाप बाप होता है और ये बाप क्या कर सकता है ये उन्होंने दिखाया है। और अभी तो कहा है कि गोली चलेगी तो यहाँ से तोप गोला चलेगा, ऐसी हिम्मत दिखाई क्या उन्होंने? क्यों नहीं दिखाई? सिर्फ वोटों की राजनीति करने वाले लोग ऐसे विषय पर, अभी हमारे देश का मामला है, ये देशवासियों का मामला है, देश की रक्षा का मामला है, और हिंदुस्तान पाकिस्तान, पाकिस्तान की बोली कुछ लोग बोल रहे हैं, ये बहुत ही दुर्भाग्यपूर्ण है। इनकी जितनी कड़ी निंदा करना चाहिए उतना करना चाहिए।
महबूबा मुफ्ती बोल रही
सर, अवकाळी पावसाबाबत
याला याला
है सर, महबूबा मुफ्ती बोल रही
अवकाळी पावसाबाबत
सर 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 याच
है
सर सर अवकाळी
प्रश्नाला जोडून
ऑपरेशन सिंदूर से हमें
पावसाबाबत
एक प्रश्न आहे सर, याच प्रश्नाला
क्या हासिल हुआ?
सर अवकाळी पावसाबाबत काय नेमकं राज्याच्या वेगवेगळ्या
जोडून एक प्रश्न आहे. झी मीडियाच्या
ऑपरेशन सिंदूर से हमें क्या हासिल हुआ, ये पूछ रही है।
भागामध्ये अवकाळी पावसामुळे मोठं नुकसान झालेलं आहे.
ऑपरेशन सिंदूर से क्या हासिल हुआ?
अवकाळी
अरे ऑपरेशन सिंदूर से पाकिस्तान की बोलती बंद हो गई। आज पाकिस्तान अगर आतंकवाद फैलाना चाहेगा तो उसको युद्ध समझा जाएगा और इसी तरह पाकिस्तान को ट्रीट किया जाएगा। अब तो ये सिर्फ मोदी जी ने ये ट्रेलर दिखाया है, अगर पिक्चर भी दिखाना है, पाकिस्तान की इच्छा होगी तो पिक्चर भी मोदी जी दिखाएंगे। और इसलिए ऑपरेशन सिंदूर से क्या हासिल हुआ है? अरे जो बहनों का सिंदूर मिटाया गया उसका बदला लिया है, ये हासिल हुआ है।
ठीक।
कोण कोण कोण?